मित्र हो, MPSC गट ब आणि क च्या नवीन पॅटर्ननुसार पूर्वपरीक्षेला मॅथ आणि रिझनिंगचे आता 20 प्रश्न यायला लागले आहेत. याचाच अर्थ की सर्वात जास्त वेटेज हे मॅथ आणि रिझनिंगला आले आणि हाच बदल मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा झालेला आहे. त्यामुळे मॅथ आणि रिझनिंग या विषयाची तयारी ही उत्तमरित्याच केल्या गेली पाहिजे. नुकताच Chanakya मंडलमधला निलेश तांबे हा गट ब आणि क च्या निकालामध्ये म्हणजेच PSI, STI, ASOच्या निकालामध्ये राज्यात पहिला आलेला आहे. यावरनं तुमच्या लक्षात येईलच की Chanakya Mandal परिवारमध्ये प्रत्येक विषयाची आणि परीक्षेची तयारी काय लेवलला करून घेतली जाते. अशाच प्रकारे मॅथ आणि रिझनिंगची तयारी कशी करावी हे जाणून घेण्यासाठी आपण भेटूया 8 ऑक्टोबरला संध्याकाळी ठीक 6 वाजता Chanakya Mandal परिवारच्या सदाशिवपेठ केंद्रात.